मोहेगाव शिवारात वन विभागाची मोठी कारवाई सातशे पन्नास एकर वन जमिनीवरील अतिक्रमण हटविणे सुरू मोठा फौज फाटा तैनात अनेक जण वन जमिनीवर अतिक्रमण करून शेती करीत होते या संदर्भात संबंधित धारकांना नोटिसेस देऊन जमिनीवरील हक्क सिद्ध करण्याचे वन विभागाने कळविले परंतु त्यांनी कोणतेही ठोस कागदपत्र सादर केले नाही म्हणून जिल्हा वन हक्क समितीने त्यांचे दाखलदावे रद्द केले आहे अशात आज नऊ मे रोजी सकाळी सात वाजेपासून संपूर्ण वन विभाग मोठा फौज फाटा घेऊन मोताळा तालुक्यातील मोहेगाव शिवारात दाखल झाला आहे या परिसरातील जवळपास सातशे पन्नास एकर वन जमिनीवरील अतिक्रमण हटविण्यास सुरुवात करण्यात आली आहे बुलढाणा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लोकांनी वन जमीन अवैधपणे ताब्यात घेतली असून यावर ते शेती करतात मोताळा वन परिक्षेत्र अंतर्गत जवळपास पाचशे जणांनी अतिक्रमण केलेली वन जमिनीचे पट्टे मिळावे म्हणून वन हक्क दावे दाखल केले होते या दरम्यान वन विभागाने जमिनीबद्दल मालकीचे दावे सादर करण्याचे सांगितले त्यांना अनेक वेळी नोटिसेस दिले परंतु अतिक्रमणधारकांनी कोणतेही पुरावे सादर केले नाही त्यामुळे मोताळा तालुक्यातील जवळपास एक हजार सातशे पन्नास एकर वन जमिनीवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय बुलढाणा डी एफ ओ सरोज गवस यांनी घेतला त्यानुसार आज शुक्रवारला सकाळीच वन विभागाने राजूर घाटाच्या पायथ्याशी मोहेगाव शिवारातील अतिक्रमण हटविणे सुरू केले आहे अकरा वन अधिकारी चार पोलीस अधिकारी पंच्याण्णव पु वन कर्मचारी पन्नास पोलीस कर्मचारी सी आर पी एफची एक बटालियन तीस वन मजूर असा कडेकोट बंदोबस्तात दहा जे सी बीच्या मदतीने अतिक्रमण हटविले जात आहे मोहेगाव शिवारातील कंपार्टमेंट नंबर तीनशे अठ्ठावीसमधून अतिक्रमण हटविले जात आहे या क्षेत्रात सध्या सामान्य नागरिकांना येण्यास मनाई आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन विभागाकडून पूर्ण दक्षता घेतली जात आहे वन विभागाकडून नेमकी काय कारवाई आज या ठिकाणी आम्ही वन जमिनीवर झालेल्या निष्कासनाची कारवाई करतोय अतिक्रमण निष्कासन ही या ठिकाणची प्राधान्याची कारवाई आजची या ठिकाणी या गेल्या पंचवीस वर्षापासून या स्थानिक परिसरामध्ये न राहणारे लोक वन जमिनीवर अतिक्रमण करून राहत होते आणि शेती करत होते अशा लोकांना आज या जमिनीवर निष्कासन करण्याची कारवाई करतोय याच्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून या लोकांनी जिल्हा वनक्क समितीकडे त्यांचे वनक्क दावे दाखल केलेले होते त्या दाव्यांचा निर्णय हा मागच्या दोन हजार तेवीसमध्ये मध्ये मान्य जिल्हा अधिकारी यांच्याकडून फेटाळण्यात आला आणि दोन हजार चोवीसमध्ये मध्ये मान्य जिल्हाधिकारी यांनी त्या दाव पूर्ण दाव्यांचं पुनर्विलोकन केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये मध्ये सुद्धा ते दावे फटाळण्यात आले त्याच्यानंतर आम्ही या ठिकाणी या सर्व वन जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर वनगुन्हे जारी केले आणि त्या वनगुन्ह्यांची चौकशी करून माननीय सहाय्यक वनसंरक्षक बुलढाणा वनेबा बुलढाणा यांच्याकडून त्रेपन्न चोपन्न अंतर्गत जमीन मसुला अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम त्रेपन्न चौपन्न अंतर्गत आम्ही अं कारवाई करतोय आणि त्या कारवाईनंतर पारित झालेल्या आदेशाने आजची ही कारवाई सुरू आहे बंदोबस्त कशा प्रकारे लावलेला आहे बंदोबस्तामध्ये आमचे सर्व वन विभागाचे कर्मचारी अधिकारी कर्मचारी आणि पोलीस दलाकडून आम्हाला पन्नास कर्मचारी त्यांनी दिलेले आहेत शिवाय चार पोलीस अधिकारी आहेत आणि आमची पी एफची एक तुकडी या ठिकाणी आम्ही तैनात ठेवलेली आहे किती क्षेत्रावर अतिक्रमण झालेले पूर्ण परिक्षेत्रामध्ये माझ्या परिक्षेत्रामध्ये परिक सातशे हेक्टर जमिनीवर वन जमिनीवर अतिक्रमण झालेलं होतं त्याच्यापैकी आपण आज ज्या ठिकाणी उभे आहोत हे तीनशे हेक्टरचा सलग पट्टा आपण अतिक्रमण निष्काशनासाठी सुरुवात केलेली आहे काही गावे पण आहेत का एक गाव या जमिनीवर आहे जे अवैधरित्या बसलेले आहे त्याच्यावर सुद्धा आम्ही जमीन मसुला दिने अंतर्गत कारवाई केलेली आहे आणि त्याच आदेशाने ते गाव सुद्धा आम्ही निष्काशित करणार माळेगाव